तुम्ही नोटिसा कशाच्या आधारावर देता? तर मी त्या नोटिसा देणाऱ्यांनाच सस्पेंड करायला पाहिजे पहिला अगोदर. तुम्ही कशाच्या आधारावर दिल्या? लोकांच्या घरी ट्रॅक्टर आहेत म्हणून द्यायला लागले का त्यांना? मग ट्रॅक्टर घ्यायचं नाही, एकूण टाकावं का आता? का तो दारात आणून लावायचे? ते असे बुंगरी चाळे करते हे काही काही अधिकारी.
जालना येथील आंतरवाली सराटी इथं उपोषण करून मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा मराठा आरक्षणाचा मुद्दा राज्यभरात पेटवला. येत्या 24 डिसेंबरपर्यंत मराठ्यांना आरक्षण द्या या मागणीसाठी गेल्या 2 महिन्यापासून जरांगे पाटील राज्यभरात दौरा करत सरकारला इशारा देत आहे. त्यातच विधिमंडळाच्या नागपूर हिवाळी अधिवेशनात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्य मागासवर्गीय आयोगाने अहवाल दिल्यानंतर फेब्रुवारीपर्यंत मराठा आरक्षणासाठी विशेष अधिवेशन घेऊ असं सांगितलं. मुख्यमंत्र्यांच्या या विधानानंतर 24 डिसेंबरपर्यंत आरक्षणावर ठोस निर्णय होण्याची शक्यता धूसर झाली आहे. त्यातच आता राज्यभरातून मराठा आंदोलक 24 तारखेला मुंबईत ट्रॅक्टर आणून चक्काजाम करणार असल्याची माहिती हाती लागली आहे. त्यामुळे मुंबई तसेच राज्यातील कायदा सुव्यवस्था बिघडू नये यासाठी पोलीस अलर्ट झाले आहे. पोलिसांनी राज्यभरात अनेक ट्रॅक्टर मालकांना 149 अंतर्गत नोटीस पाठवली आहे. गर्दी होऊन वाहतुकीस अडथळा निर्माण झाल्यास, कुठलीही शांतता भंग करणारी घटना घडल्यास आपल्यावर दखलपात्र गुन्हा दाखल करून सदर ट्रॅक्टर जप्त करण्यात येईल, अशी नोटीस पोलिसांनी ट्रॅक्टर मालकांना बजावली आहे. नोटिशीनंतर मनोज जरांगे पाटील जास्तच आक्रमक झाले असून त्यांनी पुन्हा एकदा सरकारला इशारा देत तुमच्याकडे आता बघावंच लागेल असं म्हणत जोरदार निशाणा साधला.
काय होत नसतं तसं त्यांनी करू नये. घोषणा झाली का मुंबईची? नाही. मग कशाला सरकार असं करतं? मग सरकारलाच वाटतं काय मोर्चा घेऊन आम्ही यावं म्हणून? त्यांची इच्छा आहे का? कशाला करताय नाटकं? आणि त्यांनी काय होत नाही मराठ्यांना. ठरलं तर मराठे जाणार, ठरलं तर म्हणतो, हे जर तरचा विषय, ठरलं तर मराठे जाणार. मग तिकडे नोटिसा देणार, फिटेसा दे, तिकडे काही कर. कशाला आम्हाला उघड डवचिता घेणं देणं आधीच काय गरज आहे का मग त्यांना नोटिसा द्यायची? जायचं ठरलं नाही, काय विषय नाही, कुठं आणखी 24 डिसेंबर लांब आहे. याचा अर्थ सरकारला आजच काढायचा का आम्ही आरक्षण देणार नाहीत म्हणून? तुम्ही मुंबईला जाऊ नका. म्हणजे सरकारची थवणी देत आहे का लोकांना विनाकारण? सरकारला कळत नाही का हे सुद्धा की आपण कुठलाच विषय ठरलेला नाही. सोशल मीडियावर काय चाललं असेल मला माहीत नाही, पण अधिकृत मराठा समाजाकडून महाराष्ट्रातल्या कोणत्याही आंदोलनाची दिशा ठरलेली नाही. तुम्ही नोटिसा कशाच्या आधारावर देता? नोटिसा देणाऱ्यावर सरकारने कारवाई करायला पाहिजे आता, तो कसं काय दिल्या म्हणून. ही तर मागणी आज जर हे खरं असेल ना नोटिसा दिलेल्या, तर मी त्या नोटिसा देणाऱ्यांनाच सस्पेंड करायला पाहिजे पहिला अगोदर. तुम्ही कशाच्या आधारावर दिल्या? लोकांच्या घरी ट्रॅक्टर आहेत म्हणून द्यायला लागले का त्यांना? मग ट्रॅक्टर घ्यायचं नाही, एकूण टाकावं का आता? का तो दारात आणून लावा तिथं? हे असे बुंगरी चाळे करते हे काही काही अधिकारी.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.